नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, आजच्या विषयाचं तुम्ही टायटल वाचत असेल की सुनील तटकरे यांच्यामुळे आस्वाद पाटील 2017ला जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून निवडून आले आणि युती करण्यासाठी 2017मध्ये स्वर्गीय मीनाक्षी पाटील आणि विवेक पाटील हे माझ्याकडे आलेले होते. तर मित्रांनो, नक्की मोरब्यामधील सभेमध्ये सुनील तटकरे यांनी असं विधान केलेलं आहे, ते पहिल्यांदा तुम्ही तुमच्या स्क्रीनवर ऐका.
स्वर्गीय मीनाक्षी पाटील, विवेक पाटील सुनील तटकरेकडे आले. मला त्यांनी सांगितलं की आम्हाला तुमच्याकडे युती करायची आहे. आणि अरे आस्वाद पाटीलच्या बैठकीला होता की नाही मला माहित नाही. मगाच्या मीनाक्षी ताई आज हयात नाही. हे सारी मंडळी नागपूरला माझ्याकडे आली आणि ठरलं ठरलं असं की ज्यांच्या जागा जास्ती येतील त्याच्यापेक्षा पहिली जागा, पहिलं अध्यक्षपद का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलं जाईल, दुसरं अध्यक्षपद शेतकरी कामगार पक्षाला. आस्वाद पाटील जो निवडून आला, सुनील तटकरेंनी त्याग केला नसता आणि मधुबनला थांबवलं नसतं, या जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार निवडून आला असता. हे ठाम आज पहिल्यांदा या ठिकाणी मी सांगतोय. खोटं
बघत मित्रांनो, सुनील तटकरे काय म्हणाले, 2017मध्ये स्वर्गीय मीनाक्षी पाटील आणि विवेक पाटील हे सुनील तटकरे यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्षाची युती व्हावी म्हणून प्रस्ताव घेऊन गेलेले होते आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादीच्या जागा 2017मध्ये कमी आल्या तरीसुद्धा त्यांना अध्यक्षपद दिलं. ते माननीय शरदचंद्र पवार यांनी सांगितलं म्हणून दिलं असं शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई सरचिटणीस जयंत पाटील वारंवार बोलत असतात. परंतु या टीकेला उत्तर देताना त्यांनी मोरबा येथील सभेमध्ये सांगितलं की त्यावेळेला आमची युती झाली आणि युतीमध्ये अशा कितीतरी माझ्या ज्या जागा ह्याच्या अगोदर मी जिंकलेल्या होत्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये, त्या मी शेतकरी कामगार पक्षाला सोडल्या आणि त्याच्यापैकीच एक जागा होती खारगाव. खारगाव हा जिल्हा परिषद मतदारसंघ मित्रांनो रोहा तालुक्यामध्ये येतो, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि 2017मध्ये या जिल्हा परिषद मतदारसंघामधून आस्वाद पाटील हे जिंकलेले होते. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेकापची युती होती. तर मित्रांनो, अशा पद्धतीने खरंच आस्वाद पाटील हे सुनील तटकरे यांच्यामुळे जिंकलेले आहेत का, हे पाहणं अगत्याचं आहे. आणि ह्याला प्रत्युत्तर शेकापचे आस्वाद पाटील देतील की नाही देतील हे पाहणं पण तेवढेच अगत्याचं आहे. कारण की जयंत भाई किंवा पंडित पाटील यांच्या व्यतिरिक्त शेतकरी कामगार पक्षातील कुटुंबातील कुठलाही व्यक्ती त्यांच्यावर टीका झाल्याच्या नंतर मीडियाच्या समोर बोलायला येत नाही, ते गुपचूप बसतात. ते गुपचूप का बसतात हेच आम्हाला पण कळत नाही. मग ते पप्पूशेठ पाटील असतील, त्याच्यानंतर त्यांच्या पत्नी चित्राताई स्वतः असतील, ह्या कधी मीडियाच्या समोर येऊन त्यांचं स्पष्टीकरण देत नाही.
म्हणजे ह्याचा अर्थ असा होतो की खरंच सुनील तटकरे यांनी आस्वाद पाटील यांना निवडून दिलेला आहे का? आणि ह्याच्यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंडित पाटील याच्यावर भयंकर चिडलेले आहेत. कारण की पंडित पाटीलांचं असं म्हणणं आहे की स्वर्गीय मीनाक्षी पाटील आता ह्या जगातच राहत नाहीत, त्याच्यामुळं त्यांचं नाव हे व्यासपीठावरून घेणं अजिबात योग्य नाही आहे. जी व्यक्ती जिथं अस्तित्वात नाही तिचा उल्लेख कशाला करायला पाहिजे, परंतु तशा पद्धतीने उल्लेख हा सुनील तटकरे यांनी काल केलेला आहे. मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्याला जास्त सांगायची काही आवश्यकता वाटत नाही. आज निवडणूक शेवटच्या टप्प्यात आहे आणि आरोप प्रत्यारोपांच्या फेरी ह्या जोरजोरात इथे एकमेकांवर झाडल्या जात आहेत. फक्त ह्याच्या अगोदर ते एकमेकांच्या ताटात जेवत होते, आता तेच एकमेकांचे ताटं एकमेकांच्या अंगावर जेवून झाल्यानंतर फेकत आहेत. कारण का त्यांचा एकमेकापासून जे काही त्यांना वैयक्तिक साध्य होणार होतं ते साध्य करून पूर्ण झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता जिल्हा परिषद सत्ता गेल्याच्या नंतर सुनील तटकरे शेकापची फारकत झाल्यानंतर एकमेकांची उन्ही धुनी काढण्यामध्ये आणि जनतेतील लोकांना मूर्ख बनवण्याची सगळी कामं या दोन्ही नेत्यांची चालू आहेत. त्याच्यामुळं मला ह्याच्यावर जास्त काही सांगायचं नाही आहे. अशा पद्धतीने पप्पूशेठ पाटील हे तटकरेंच्या कृपेने जिल्हा परिषद सदस्य खारगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून झाले. आता ते तटकरेंच्या कृपेने झालेत की स्वतःच्या जीवावर झालेत हे स्वतः आस्वाद पाटीलच सांगतील आणि आस्वाद पाटील यांनी सांगितलं तर बरं होईल, कारण की तुम्ही सध्या रायगड 32 रायगडची सीट ही युतीमधून लढत आहात आणि युतीमधून लढत असताना तुमच्यावर एवढी मोठी टीका होत असेल आणि तुमचं अस्तित्वच जर सुनील तटकरे यांच्यामुळं निर्माण झालं असेल असं जर काय तुम्हाला वाटत असेल आणि सुनील तटकरे यांनी तुमच्यावर जी काही टीका केली त्या टीकेला तुम्ही जर उत्तर दिलं नाही तर खरोखरच तुम्ही सुनील तटकरे यांच्यामुळेच जिंकून आलात, शेतकरी कामगार पक्षामुळे नाही, असा त्याचा एकंदरीत अर्थ होऊ शकतो. त्याच्यामुळे लवकरच आस्वाद पाटील यांनी याच्यावर काहीतरी बोलायला पाहिजे, परंतु मला नाही वाटत ते बोलतील. ते फक्त जिल्हा परिषदेच्या अंतर्गत कामामध्ये जास्त व्यस्त असतात असं त्यांच्या एकंदरीत माझ्या अनुभवातून आलेलं आहे. कधीही व्यासपीठावर ते जास्त पद्धतीने बोलत नाहीत हे आपण वारंवार पाहिलेलं आहे. मित्रांनो, छोटासा व्हिडिओ बनवला की कशा पद्धतीने आता एकमेकांवर चिखलफेकीचा उच्चांक दोन्ही पक्षाच्या नेत्यांकडून गाठण्याला सुरुवात झालेली आहे, कारण का 7 मे रोजी मतदान आहे. तर मित्रांनो, ह्या बाबतीमध्ये काही सभांमध्ये कोण कोणाला कशा पद्धतीने उत्तर देईल, कोण कोणावर किती प्रमाणात चिखलफेक करेल, तर अशा पद्धतीच्या त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून जनतेपर्यंत आपण त्या गोष्टी विश्लेषणात्मक दृष्टिकोनातून पोचवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू. कारण का त्यांचेच रटाळ भाषणं वारंवार दाखवून, तेच तेच मुद्दे वारंवार दाखवून जनतेलासुद्धा माझे चॅनलचे व्हिडिओ बघायला कंटाळा यायला लागलेला आहे. म्हणून मी पुन्हा एकदा अशा पद्धतीच्या विश्लेषणात्मक व्हिडिओ बनवण्यामध्येच भर आणि जोर द्यायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवला, याच्यामध्ये अजून जास्त काही सांगण्यासारखं मला वाटत नाही. इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.